सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी परिसरात उभारलेल्या पवनचक्क्या या जुन्या झालेल्या असून त्या श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर परिसरात असल्याने भाविकांना धोका आहे. त्या काढून टाकाव्यात, अन्यथा दिनांक १ जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख हरिदास जगदाळे यांनी दिला आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की रेवलकरवाडी येथे 2008 मध्ये मारुती विंड डेव्हलपर्स या कंपनीने श्रीराम पवनचक्की कंपनी या इतर खाजगी मालकांनी 15 वर्षाच्या परवानगीने पवनचक्क्यांची उभारणी केली. तेव्हापासून आतापर्यंत पवनचक्क्यांचा कालावधी संपून गेला आहे. तरी त्यांना मुदतवाढ दिल्याचे सांगितले जात आहे. ते सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात आहे. त्यामुळे काही पवनचक्क्या अपघातग्रस्त होत आहेत अथवा भंगारात विकल्या जात आहेत. सध्या 25 पवनचक्क्या उभ्या आहेत. मुदत संपलेल्या या पवनचक्क्या काढून टाकाव्यात, अन्यथा आंदोलन करणार असा इशारा दिला आहे.
मी गेल्या 8 दिवसापूर्वी कलेक्टर साहेब यांच्या ऑफिसला रेवलकरवाडीतील पवनचक्क्या जीर्ण परिस्थिती झालेली 2008 पासून उभे असलेल्या पवनचक्क्यांची मुदत 15 वर्षाची होती, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारची मुदतवाढ न घेता त्या पवनचक्क्या चालू आहेत. फुकटच्या हवेवर चालणाऱ्या पवनचक्क्या असल्या तरी तेथील विशेष करून 244 हेक्टर क्षेत्र आहे, ते शेतकऱ्यांचं आहे. त्या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर प्राचीनकालीन आहे. त्या मंदिरामध्ये येणारे भाविक व गुरं जनावरं शेतकऱ्यांच्या जीविताला या पवनचक्क्यांच्या पासून धोका आहे. तरी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं मला त्या निवेदनाच्या द्वारे या 1 तारखेला दिलेल्या आंदोलनाच्या द्वारे आजपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची हालचाल केलेली दिसत नाही. तरी कुठल्याही प्रकारच्या तीव्र आंदोलनाची वाट न पाहता शासनाने तातडीने त्या पवनचक्क्या पाडाव्यात किंवा ज्या पडतायत त्याचे योग्य ते पंचनामे व्हावेत. शेतकऱ्यांच्या जीविताला, भाविकांच्या जीविताला होत असलेला धोका, गुरा जनावरांच्या जीविताला होत असलेला धोका टाळावा, अन्यथा 1 जुलैला कलेक्टर ऑफिसवरती आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं, भाविकांच्या वतीनं तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करणार असं मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख शिंदे गटाचा या निमित्ताने मी सांगू इच्छितो.